तर मराठवाडा आणि अ, विदर्भातील परिस्थितीवरून अ, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी सरकारवर टीका केली आहे. मराठवाड्यातील सहा जिल्ह्यांमध्ये पुराचा फटका बसलाय आणि या भागात शेतीचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे लाडकी बहीण अ, इव्हेंट संपलं असेल तर शेतकऱ्यांकडेही लक्ष द्या, असा खोचक टोला त्यांनी सरकारला लगावला.
मी मुख्यमंत्र्यांना आणि मंत्र्यांना सगळ्यांना पत्र लिहिले आहे की तुम्ही तातडीनं पंचनामे करून त्यांना मदत करा आणि किमान कापसाच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि सोयाबीनच्या याला पंचवीस हजार रुपये किमान मदत झाली पाहिजे, ही मागणी आम्ही केली आणि मदत तातडीनं द्या. सरकारने मात्र आता इव्हेंट पूर्ण झाला असेल त्यांचा लाडकी बहीण कार्यक्रमाचा, तर आता या शेतकऱ्याकडे लक्ष द्या. हे देऊ ते देऊ, अरे हाय कुठे द्यायला, तुझ्या खात्यात तरी आहे काय? काही बोलताय, वेळ मारून नेताय. त्या खात्यामध्ये पैसेच नाही होते. चार हजार कोटी रुपये ते खरेदीसाठी, दोन हजार कोटी रुपये खरेदीसाठी त्यांनी वरती करून घेतले. शेतकऱ्याला कुठे पैसे आहेत? मदत पुनर्वसन विभागाकडे पैसेच नाही, सरकारच्या तिजोरी नाहीत.